आंबेगाव तालुक्याच्या अतिदुर्गम भागात राहून ज्यांनी सामाजिक कार्य केले अशातलेच एक दिवंगत पॅन्थर मनोहर अंकुश यांचे धाकटे बंधू जगनदादा अंकुश यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने पुणे येथील भारती रुग्णालयात गुरुवारी दिनांक 3:45 दुपारच्या दरम्यान दुःखद निधन झाले. मृत्यूसमय त्यांचे वय वर्ष 70 इतके होते. जगनदादा अंकुश हे पुण्यातील आपल्या मुलीकडे गेले असता अचानक त्यांच्या छातीमध्ये वेदना होऊ लागल्याने त्यांना पुण्यातील भारतीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने त्यांची प्राणज्योत मालवली. त्यांच्या पश्चात मुले, नातवंडे, पत्नी असा परिवार आहे. जगनदादा अंकुश यांचे कार्य समाजातील तळागाळातील लोकांपर्यंत होते. समाजामध्ये अतिशय प्रेरणादायी काम त्यांनी केले आहे. समाजामध्ये होणारे वाद त्यांनी गुन्ह्यागोविंदाने मिटवून सामाजिक सलोखा ठेवण्याचे काम त्यांनी केलं. जगनदादा अंकुश हे लुंबिनी बुद्ध विहार ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष होते. समाजाला योग्य दिशा दाखवणारा, समाजात आदरयुक्त भावना असणारा नेता हरपल्याने समाजात राजकीय नेत्यांमध्ये व तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.
तालुक्यातला समाज आहे, कारण या ठिकाणी एकमेकाच्या पायात पाय अडकवून पाडणारी मंडळी फार आहे. तुम्हाला मी सांगतो, कारण मी 33-40 वर्षाचा साक्षीदार आहे. असू द्या, 30 लोक आहेत, काय फरक नाही. ज्याला काम करायची इच्छा आहे ना, येऊ द्या त्याला पुढे. नियम बदलायचे हे आपल्या हातात आहे. हे काय रजिस्टर नियम नाही, कोणी केलेले नाहीत, आपणच केलेले. तिसही लोकांना घ्या, त्यांना काम करायची इच्छा आहे, काम करू द्या, काय हरकत नाही. नाहीतर जी नाराज होऊन लोक जातील तीच तुम्हाला विरोध करतील कामाला, तीच लोक तुम्हाला विरोध करतील. 30 आहेत, 30ंना घ्या आणि त्यांची निवड जाहीर करून टाका.
अनुभवाचे बोल आहे का?